पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999 9.
पाटकळ गावात गावभेट दौऱ्यावर आलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांना मराठा आरक्षण 24 गाव पाणी प्रश्नावरून युवकांनी हाकलून लावले. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील आमदार प्रणिती शिंदे यांचा गावभेट दौरा दरम्यान पाटकळ येथील मराठा आरक्षण 24 गाव पाणी प्रश्नावरून युवकांनी हाकलून लावले. येत्या काही दिवसात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आलेल्या लोकसभेच्या काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना पाटकळ येथील सुमारे 200 युवकांनी मराठा आरक्षण प्रलंबित असताना व 24 गावच्या पाण्याचा प्रश्न पेटत असताना तुम्ही गावभेट दौरा घेऊ नका असे सांगत त्यांच्या दौऱ्याला विरोध करीत त्यांना कार्यक्रम न घेता हाकलून लावले. सोलापूर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसकडून त्यांचे तिकीट कन्फर्म झाल्याचे समजते. त्या अनुषंगाने त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील काही गावांचा आज दिनांक 6 रोजी गावभेट दौरा सुरू केला असून पहिल्यांदा पाटकळ येथे गावभेट दौऱ्याला सकाळी 9 वाजता सुरुवात करण्यात आली होती. यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी दौऱ्याची पूर्व तयारी केली होती. आमदार प्रणिती शिंदे या गावात आल्यानंतर गावातील सुमारे 200 युवकांनी मंगळवेढा तालुक्यातील 24 गाव शेतीच्या पाण्याचा प्रश्न अद्यापपर्यंत सुटला नाही. या पाण्याचा प्रश्न प्रलंबित असून या भागातील नागरिक या पाण्यासाठी आंदोलन करीत असताना आपण या भागात गावभेट दौरा करू नये, तसेच मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे, सगळ्यांची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करत काहींनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु याचा काही उपयोग झाला नाही. त्यानंतर स्थानिक कार्यकर्त्यांनी मांडलेल्या खुर्च्या व इतर साहित्य गोळा केले. त्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दुसरीकडे एका सभामंडपात कार्यक्रम घेण्याचे नियोजन केले होते, परंतु तिथेही जाऊन त्या संबंधित नागरिकांनी कार्यक्रम करू नका असे सांगितले. त्यानंतर आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह उपस्थित पदाधिकारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढील गावात जाणे पसंत केले.